सत्कार करतील पल्लवताई पिसे या काजूताईंच्या ठिकाणी सत्कार करतील अशी विनंती करतो. मी जमलेल्या युवकांना विनंती करतो की कृपया ट्रॅफिकला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही, आपण याची काळजी घ्यावी. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आपण या ठिकाणी व्हायचं आहे. ट्रॅफिकला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. सपनों की उड़ानों में जोश तुम्हारा है, सपनों की उड़ानों में जोश तुम्हारा है, दिल की हर धड़कन में नाम तुम्हारा है. टूटकर जो बिखर जाए उसे तकदीर क्या कहोगे, तुम रुकने वालों में से नहीं, पवन आरेलकर तुम्हारा नाम कहते हैं. या ठिकाणी काजूताईंचा सत्कार करण्यासाठी रुपालीताई पिसे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी काजू सत्कार पल्लवताई पिसे या ठिकाणी काजूताईंचा सत्कार करतील. शॉल आणि बुके देऊन या ठिकाणी पल्लवताई काजूताईंचा या ठिकाणी सत्कार करत आहेत. मी युवकांना विनंती करतो की ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. रोडच्या दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आपण येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकता. मोबाईलवरती दिसणाऱ्या रील स्टारना आपल्या सर्वांच्या साक्षीने रिअल मध्ये आणण्यासाठी पवन आरेलकर आपल्या सर्वांना ही पर्वणी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. ब्रह्मांड अमृततुल्य या ब्रँडेड चहाचे ब्रँडेड असे संस्थापक अध्यक्ष पवन आरेलकर या ठिकाणी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. इच्छा तिथे मार्ग आणि चहा तिथे स्वर्ग या टॅगलाईन खाली त्यांनी ब्रह्मांड अमृततुल्य या ब्रँडेड चहाचे लोकार्पण सत्तावीस या ठिकाणी करण्यात करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या तमाम तरुणांच्या वतीने मी पवन यांचे शब्द सुमनांनी स्वागत करतो. आणि ज्यांना या ब्रह्मांड अमृततुल्य चहाच्या शाखेचे आवश्यकता असते, गरज भासत असतात, त्या त्या ठिकाणी पवन आरेलकर आपल्या सर्वांच्या हाकेला या ठिकाणी धाव देणार आहेत. कोई हालात को नहीं समझता तो कोई जज्बात नहीं समझता, कोई हालात को नहीं समझता तो कोई जज्बात को नहीं समझता. ये तो बस अपनी अपनी समझ है. कोई कोरा कागज भी पढ़ लेता है तो कोई पूरी किताब भी नहीं समझता. या ठिकाणी युवकांच्या मनातलं जाणून युवकांना रोजगारांपर्यंत नेण्यासाठी ब्रँडेड अमृततुल्य चहाचं आपल्या सर्वांच्या साक्षीने लोकार्पण करण्यासाठी या ठिकाणी या ब्रँडेड चहाचे ब्रँडेड असे संस्थापक अध्यक्ष पवनभाऊ आरेलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पवनभाऊ आरेलकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी काही शब्दांमध्ये या युवकांना या ठिकाणी प्रबोधित करावं.
जय महाराष्ट्र. ब्रह्मांड अमृततुल्य शाखा क्रमांक सत्तावीस ही आपला मानकरी झालेला आहे अजय पाटील, अजय कमदार. अवघ्या सतरा वर्षात त्यानं स्टार्टअपला सुरुवात केली आणि ज्याला कोणाला शाखा घ्यायची डायरेक्ट यायचं, डायरेक्ट आपल्याला भेटायचं. असं नाही आपलं की अडीच लाख रुपयाचे, तीन लाख रुपये, चार लाख रुपयाची शाखा घ्या, असं काय नाही. ज्याच्याकडे ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे आम्ही, आमच्याकडे यायचं, शाखा घ्यायची बिनधास्त. आणि अख्ख्या गुजरातमध्ये आता सगळं गुजरातचं मॅडम बघणार आहेत आणि महाराष्ट्राचं मी बघणार आहे. आता या शाखेमध्ये इतके दिवस मी होतो, आता या मॅडम पण आल्या, आता करू आला. धन्यवाद.
या ठिकाणी गजानन पाटील या ठिकाणी स्वागत मी या ठिकाणी वंदा परिवाराच्या वतीने करतो. आपका चेहरा हसीन गुलाबों से मिलता जुलता है, आपका चेहरा हसीन गुलाबों से मिलता जुलता है, नशा पीने से ज्यादा तुमको देखने से चढ़ता है. या ठिकाणी युवकांसाठी असं जे स्थान आहे त्या काजूताईंचं आहे. या ठिकाणी काजूताईला विनंती करतो की आपण युवकांशी संवाद साधावा.
ए साईडला साईडला बरं.
जय महाराष्ट्र.
ऐका नाही पुढे.
जय महाराष्ट्र. कसे आहेत मेहकरवाले? आली ना तुमची काजू तुमच्या मेहकरला. समज नका तुमले काजू म्हणतोस मला.
चैन घे, चैन घे.
अरे लोक ज्याला मौत समजतात, आम्ही त्याला सोप समजतात. समज नका तुले. समज नका तुमले ब्रह्मांड अमृततुल्य म्हणता सांगे.
या ठिकाणी अगदी काही क्षणामध्येच या शाखेचं लोकार्पण होणार आहे. मी पवन अडेलकर आणि काजूताईंना विनंती करतो की आपण या शाखेचं लोकार्पण करावं. या ठिकाणी ब्रह्मांड अमृततुल्य या ब्रँडेड चहाच्या शाखेचं सत्तावीसव्या शाखेचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे. मी पवन वाडेलकर आणि काजूताईंना विनंती करतो, या ठिकाणी सनी पाटील जे रिलस्टार आहेत त्यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी पवन भाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी रुस्तम पाटील जवळजवळ यांच्या हस्ते या ठिकाणी फीत कापून या ठिकाणी
लाईव्ह न्यूज चालू सांगा, आपली लाईव्ह न्यूज सांगा, Vidarbha Satyajit live news.
Vidarbha Satyajit या लाईव्ह चॅनल मार्फत आपल्या सर्वांच्या साक्षीने या कार्यक्रमाचं प्रसारण होत आहे. आणि या ठिकाणी मेहकर वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष अनिल आडेलकर, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी यांच्या या ठिकाणी आपल्या कार्यक्रमानिमित्ताने आगमन झालेलं आहे. या ठिकाणी फीत कापून रुस्तम पाटील जावंजा, काजूताई आणि या ब्रँडेड चहाच्या संस्थापक अध्यक्ष पवन आडेलकर या ठिकाणी फीत कापून लोकार्पण करतात. या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. मी संपूर्ण रोजगार परिवाराच्या वतीने जमलेल्या सर्व क्षेत्रातील माता मंडळीच्या ठिकाणी आपल्या शब्दाने स्वागत करतो. आणि या शाखेचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांना या शाखेला सुरू करायचं असेल त्यांनी या शाखेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय पवन आडेलकर साहेब यांच्याशी भेट घेऊन मी आमच्या जमलेल्या लोकांना विनंती करतो, कृपया आपण.
या ठिकाणी ताजं आणि पवन आपल्या सर्वांना कैलास करण्यासाठी परत तयार करणार आहोत. कृपया करण्याची नवीन
माऊली सरपंच आम्ही संगत राहतो. नंबर एक आले की चमायला पुरी पब्लिक परेशान झाली पाहिजे.
चला चला चला, वगैरे द्यायची का? तुम्हाला काय द्यायचं का?
आवाज नाही यायला पाहिजे म्हणा.
ये अजय, अजय मला ये रे बाबा. अजय लगा.
नाही नाही, ब्रह्मांड हे नाव आहे माझं.
इकडे इकडे इकडे. अजय अजय
दस मिनिट.
बाईट द्यायला बाईट बाईट आवाज आवाज कमी करा.
लगेच नाही, सरळ मारून जातो. भाऊ भाऊ समोरच आहे ना हॉटेल, सरळ समोर समोर. बरं, ठीक आहे.
हे पण जाते. दादा हे आतून ये. ये तू दुकान. अजय अजय
नाही हो, तुम्ही या हो सरपंच.
बाईट द्यावं लागेल आपल्याला.
ओ बापरे, न्यूज.
अजय.
त्यांना आवाज कमी करा.
आवाज कम कर, आवाज.
आज आपण ब्रह्मांड अमृततुल्य चहाच्या उद्घाटनासाठी आणि मेहकर शहरामध्ये मोठ्या धूमधडाक्यात आगमन झालेलं आहे, काय सांगता येईल याबद्दल?
जय महाराष्ट्र. आज मेहकरमध्ये ब्रह्मांड अमृततुल्य शाखा क्रमांक सत्तावीस उद्घाटन झालेला आहे. खूप असा मेहकरकरांचा खूप छान प्रतिसाद मिळाला आणि ज्याला कोणाला जर शाखा लागली तर आमचे दरवाजे नेहमी उघडे असतात. तुमच्याकडे पैसे असतील नसतील या आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के शाखा देऊ. आमच्या क्वालिटीवर दोन महिन्यामध्ये आम्ही सत्तावीस शाखा उभ्या केल्या. त्यानंतर जे बाकीचे जे लोक येतात शाखा वाटतात, परप्रांतीय येतात आपल्या इथं शाखा देतात, दोन लाख घेतात, तीन लाख घेतात आणि शाखा देतात. पण दोन लाख तीन लाख वसूल कधी होणार याचा कधी विचार केला का? आमच्याकडे या, आम्ही एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला शाखा देणार. आणि या शाखेचा हा अजय मानकरी झालेला आहे. अवघ्या सतरा वर्षात याने ही शाखा घेतली आणि खरंच म्हणजे याला चालू
तसं म्हणलं तर मी सतरा वर्षाचा आहे, मी सध्या बारावीत आहे आणि तसं म्हणलं माझा उद्या बोर्डाचा पेपर आहे आणि मला आता दुकान आज ओपनिंग करून उद्या बोर्डाचा पेपर जायचं आहे. तर एवढे ऍडजस्टमेंट करून मी सतरा वर्षात एक करू शकतो. तर जे तरुण आता नव्या पिढीला जे समजा वाढत आहेत ते का करू शकत नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि तरुण पिढीला हा संदेश आहे.
एका न्यूज पब्लिकला आम्ही गुजरातमध्ये पण एक शाखा आणणार आहे.
इतक्या दिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी हँडल करत होतो. आता मला गुजरातमध्ये मॅडम पण जोडल्या आहेत. आता महाराष्ट्र झाला, गुजरात झाला, आता हळूहळू हळू करून अख्ख्या भारतावर आम्ही एक ब्रह्मांड ब्रह्मांड फैलवणार आहे आणि प्रत्येक युवा पिढीला आम्ही उद्योजक बनवणार म्हणजे बनवणार. दादा या ना तुम्ही, या ना, या, या.
पाटील.
आज आपल्या मेहकर येथे आमचे सहकारी मित्र माजी सरपंच खामखेड श्री प्रमोद पाटील जवंजाळ यांचे चिरंजीव युवा व्यावसायिक अजय जवंजाळ यांनी श्री पवन आडेलकर यांच्या माध्यमातून ब्रह्मांड अमृततुल्य ही एक फ्रँचायझी आपल्या मेहकरमध्ये आजपासून सुरू केलेली आहे. त्याचं रितसर उद्घाटन रील काजू स्टार मॅडम यांच्या संमताने आज झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आज उद्घाटन झालं, नक्कीच भविष्यामध्ये अजयचं हे अमृततुल्य मेहकरमध्ये अगदी भरभरून असं चालेल आणि या माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा व्हाव्यात अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. पुनश्च अजय आणि पवन सेठ यांना या उद्योगासाठी, व्यवसायासाठी भरभरून अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे परममित्र म्हणजे परमेश्वर जवंजाळ यांनी या अमृततुल्य हॉटेलचा ओपनिंगसाठी आपले राजू मॅडम यांना बोलवलं, आम्हा आम्हाला इथे बोलवलं. तर आमचं एकच आहे, काळानुसार आज नोकरी नाही पण एक उद्योग उद्योग म्हणून यांनी हा चहाचा बिझनेस सुरू केला. माझी एवढीच त्यांना एकच आहे मित्रमंडळीला की याच्यात पूर्ण टाइम देऊन आपण याचा म्हणजे एक काहीतरी आपण याच्यातून दोन पैसे कमवले गेले पाहिजेत, नाही तर काही दिवस करायचं आणि त्याच्यातून लोप पावायचं असं नाही झालं पाहिजे. याचा यांच्या मित्रांना बी एखादी यांना कळवावं की आपल्या आडेलकरला बी बोलावं की आम्हाला एखादी शाखा द्या, याच्यातून येणारी बेरोजगारी हा प्रश्न मार्गी लागेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. माऊली.
काहीतरी गप्पा मारा ना.
आपल्या सर्वांची चालू मंत्र चर्चा करण्यासाठी संघर्ष देवी यांचं पुन्हा एकदा स्टेजवरती आगमन आहे. मी ब्रह्मदेवांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी मेहकर शहराचे नवनिर्वाचित सन्माननीय नगरसेवक किशोरभाऊ गारवे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी जवळजवळ परिवारातर्फे त्यांचं सुद्धा शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांशी जमलेल्या युवकांशी चर्चा करण्यासाठी काजूताई या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रतिसाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. ब्रह्मांड अमृततुल्य या ब्रँडेड चहाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय पवन गावडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या शाखा क्रमांक सत्तावीस या ठिकाणी मेहकर शहराचे नगराध्यक्ष किशोरभाऊ गारवे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जवळजवळ परिवारातर्फे ब्रह्मांड अमृततुल्य या ब्रँडेड चहाच्या शाखेतर्फे आणि संस्थापक अध्यक्ष यांच्यातर्फे त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. मी किशोरभाऊ गारवे यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी स्टेजवरती यावं. या ठिकाणी काजूताईंचा डायलॉग ऐकण्यासाठी आपण सर्वजण गर्दी करून आहात. नक्कीच तो डायलॉग आपल्या सर्वांसमोर ताई प्रस्तुत करतील. रील स्टार सनी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी रील स्टार सनीभाऊ पाटील यांना विनंती करतो, ते रील स्टार आहेत त्यांना विनंती करतो कृपया आपण या ठिकाणी ताबीताप्रमाणेच मेहकर शहरासाठी लोकप्रिय असलेले सन्माननीय किशोरभाऊ गारवले या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे, जे युवकांच्या गळ्यातला तावीत आहेत. या ठिकाणी मेहकर वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष अनिलजी आडेलकर साहेब या ठिकाणी या विचार मंचावरती उपस्थित आहेत. मी अजय जवंजाळ यांना विनंती करतो की आपण मेहकर शहराचे सन्माननीय नगराध्यक्ष किशोरभाऊ गारवले यांचं पुष्पगुच्छ देऊन आणि शाल देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी अजय भाऊ जवंजाळ यांचे वडील परमेश्वर जवंजाळ या ठिकाणी किशोरभाऊ गारवले यांचा सत्कार करतील अशी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सर्व पाटील यांना विनंती करतो की कृपया आपण आपल्या स्टाईलमध्ये एकदा एक डायलॉग होऊन जायचं आहे, कारण जमलेली तरुण मंडळी आपल्या सर्वांसाठी इथे आलेली आहे आणि आपल्या एका डायलॉगसाठी तरुण मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. नगराध्यक्ष या ठिकाणी सनी पाटील यांना विनंती करतो की आपण सुद्धा जमलेल्यांशी हितगुज करायचं आहे. या ठिकाणी परमेश्वर भाऊ जवंजाळ यांचा स्वागत पाटोळे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गजानन पाटोळे साहेब या ठिकाणी परमेश्वर जवंजाळ काकांच्या ठिकाणी सत्कार करत आहेत.
चहाचं उद्घाटन येते, ते रील स्टार आलेले आहे जळगाव खानदेशचे. सांगा ना काय होतं.
या ठिकाणी मी मेहकर वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष अनिल जानकर यांना विनंती करतो, कृपया आपण परमेश्वर जवंजाळ काका यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी सनी पाटील यांना विनंती करतो, कृपया आपण एकदा युवकांशी हितगुज करायचं आहे. समजलं का तुला? सपनों की उड़ानों में जोश तुम्हारा है, दिल की हर धड़कन में नाम तुम्हारा है. टूटकर जो बिखर जाए उसे तकदीर क्या कहोगे, तुम रुकने वालों में से नहीं, पवन आरेलकर जो तुम्हारा नाम कहते हैं. या ठिकाणी ब्रह्मांड अमृततुल्य चहाचे संस्थात्मक अध्यक्ष पवन वाडीलकर या ठिकाणी आपल्या सर्वांशी हितगुज करणार आहेत. तत्पूर्वी मी काजू त्यांना विनंती करतो की आपण जमलेल्या युवकांशी या ठिकाणी आपल्या रीलच्या माध्यमातून हितगुज करावं.
समजलं का तुले? का म्हणतस माले?
मी युवकांना विनंती करतो, कृपया ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आपण काळजी घ्यायची आहे.